आंब्याची फोड. हा हा. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळ सकाळची वेळ आहे आणि घरी काहीतरी म्हणतात ना, न्याहारीला आपला पदार्थ बनतोच, म्हणजेच रेसिपी तयार होते. म्हटलं आज आहे ना आपण स्पेशल आंब्याचं फोड टाकून मस्तपैकी जवला फ्राय करूया. आता कसं आहे, आंब्याचा सीझन असल्यामुळे ना जसं कसं आंबट आंबट थोडंसं सुक्या मच्छीमध्ये गेलं की आता सुक्या मच्छीला आहे ना चार चांद लागतात, रेसिपी भन्नाट होते, चव अप्रतिम लागते. तर मंडळी, आज आपण झटपट बनवूया जवला फ्राय, पण आंब्याचं फोडं टाकून, कैरीचं फोडं टाकून. आंबे अजून पिकले नाही आहेत, अर्धे कच्चे पण आहेत, तर कच्च्या कैरीचं फोड जबरदस्त. तोंडाला पाणी सुटलंय ना, तर झटपट रेसिपी बघूया. आज बघा अर्धी वानर सेना माझ्याकडे आली आहे, म्हणजे अर्धी तर कुठे आपापल्या घरी आहे, पण अर्धी वानर सेना माझ्या घरी आली आहे. जवला भाकरी खाणार काय? कोलिम खाणार काय?
ते कसा बनवताय कोली फ्राय?
दोला नको ना? अच्छा, सगळे खाऊन आलेत ना?
मी बनवेल कोली फ्राय.
हा, भाकरी नाही खाल्ली हो?
मला नाही येत. नाही.
हा, मग चालेल, आपण जवला भाकरी खाऊया. वियाला खेळवायला आलेत. चला तर मंडळी, चुलीजवळ आलोय. सोनाली, काय तयारी आहे?
कोलिम धुवून घेतलंय आणि इकडे दोन आंब्याची फोडं भिजवून घेतली.
अच्छा अच्छा, भिजून घेतलीस.
हो, आंबट.
थोडा आंबट आंबट जास्त होणार आहे ना?
हो, एक मिरची घेतली, लसूण घेतलाय ठेचून, एक कांदा घेतलाय आणि एक टमाटर आणि आंबा घेतलाय.
हां हां, कच्चा आंबा, कच्ची कैरी, आमच्याकडे आंबाच बोलतात.
काय हो,
<laughs> कच्ची कैरी घेतली. सो पहिले कच्ची कैरी कापून घेतेस ना?
कापून घेते,
बाकीचे तर सर्वच आपण टोमॅटो कांदा कापून घेतलाय, मिरची कापून घेतले आणि काही इतर मसाले जातील.
कापून घेतलाय.
पण हे बघा, कुठला आंबा आहे सोनाली? परवा रानातून आणला तोच ना?
हो, तोच आहे.
सुगंध, अच्छा, आंबट सुगंध देखील येतो नाही?
कापून घेते, बारीक फोडं करते त्याचे. हो
<laughs> हे बघा, अशी फोडं करून घेतोय. तुम्ही पाहिजे तर मोठी मोठी लांब फोडं पण ठेवू शकता अशी, पण जास्त फोडं लागणार नाहीत. एवढा बस झाला, पुरे झाला ना, कारण आंबट भरपूर आहे.
हो, बस झालं.
त्याच्यात कोय धरले आहे, लोणच्याला देखील ही फोडं चांगली झाली असते. आपण लोणचं जमलं तर कच्ची कैरीचं तुम्ही कमेंट करून सांगत असाल, तर नक्कीच मात्र बनवून दाखवू. चला आता पुढे काय तयारी ते बघा, इकडे जवला वगैरे आहे, साहित्य वगैरे काय साधं सोपं आहे, फक्त आंब्याची कैरी आपण टाकणार आहोत आणि तुम्हाला सांगणार आहोत ही रेसिपी कशी तयार होते ती किंवा कशी याची चव लागते ती.
आता आपण फोडणीची तयारी करतोय. पहिलं तेल घेते, जास्त घेतलंय.
बरोबर, खायला तेल थोडंसं जास्तच लागतं ना? हां, थोडंसं जवल्यामध्ये आहे ना तेल जास्त लागतं.
हो, लसूण टाकते पहिले.
अच्छा, बघा तेल मस्त छान असं तापलं आहे, तवा छान तापला आहे, त्याच्यानंतर तेल तापलं आहे आणि पहिले आपण लसूण फोडणीला दिली आहे.
आता मी हिरवी मिरची घेते.
अच्छा, पहिली फोडणीला हिरवी मिरची दिली आहे, म्हणजे तिखटपणा पण मस्तपैकी छान लागतो.
हो,
तिखट आणि आंबट रेसिपी चवीला छान लागते.
आणि आता कांदा.
अरे वा, हा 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 हा, एक नंबर झकास सुगंध आलाय ना, विचारू नका. तव्यावरती असं तेल वगैरे, तेलामध्ये अशी काही फोडणी पडली ना, भारीच लागतंय. बरं, या सीझनमध्ये, या मे महिन्यामध्ये लवकर रेसिपी तयार करायला लागतं किंवा लवकर जेवण तयार करायला लागतं ना सोनाली, नाहीतर गरम घामाच्या धारा लागतात चुलीजवळ.
खूप गरम होतं ते.
बघा एक नंबर झकास. बघा असा फोडणीचा सुगंध आलाय ना, कांदा पण झटपट असा फ्राय झालाय.
आता टमाटर घेते.
हां, किती टोमॅटो घेतलायस अंदाजे?
एक छोटा घेतला.
छोटा घेतला. ॲक्च्युली आमचं जवल्याचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही कमी साहित्य घेतलं आहे.
कमी आहे.
कारण जवला आहे ना असा एकदम मसालेदार होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर भाकरी लावून लावून खायची आहे. ती कशी खायची आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेनच. टोमॅटो पण पूर्ण मारून टाकायचा ना, म्हणजे हां, म्हणजे एक पूर्णपणे फ्राय झाला पाहिजे टोमॅटो देखील तेलामध्ये.
हो, पूर्ण पूर्ण. थोडा वेळ थांब.
बघ किती छान वाटतंय, कलरफुल. हां हां. मंडळी सध्या कसं आहे, फळांचा सीझन आहे, तर हिरवी करवंद पण तुम्हाला कुठे रानामध्ये भेटली तर सोनाली करवंद टाकून पण जवला छान होतो माहिती आहे. थोडीशी मधून काप द्यायची, पाण्यामध्ये त्याला ठेवायचं आणि मग असंच जसं आंबा टाकतो आपण फोडणीच्या नंतर किंवा वरून, तसं ते करवंद पण टाकून छान होतो जवला. जसं काय आंबट वगैरे तुम्हाला मिळालं, इव्हन कोकम पण, ताजे कोकम पण टाकले ना दोन फोडं तरी पण छान लागतो.
हा,
सो बघा आता या फळांच्या सीझनमध्ये तुम्ही नक्कीच, हां आता बघा आमच्या इकडे ना इथे कोकम पडले होते 2-3, त्याची फोडं बघा सालं अशी सुकवतात चुलीजवळ, म्हणजे झटपट सुकतील आणि भरपूर असली तर मग उन्हात सुकवतात.
हे बघा सुकायला ठेवले कोक. हो.
हां हां.
आता आपण मसाले घेऊया.
अच्छा, मसाल्यामध्ये काय काय घेतलंयस?
तिखट, मीठ आणि हळद, जास्त काय नाही घ्यायचे.
अच्छा, जास्त काय नाही, म्हणजे साधी सोपी रेसिपी.
नाही.
चला पहिलं काय टाकणार आहेस?
हो. तिखट एक चमचा तिखट घेतले.
बरोबर, असं हे फोडणीवरतीच टाकायचं ना, मग रंग छान येतो ना.
हो. थोडी हळद.
हां हां हां. गावठी हळद, सुगंध बघ कसं झपकन येतो, म्हणजे गावठी हळदचा ॲरोमा आहे ना.
हो. आणि मीठ. आता हे मिक्स करून घेते.
बरोबर. बाहेर मुलं मस्ती करतायत, सगळी आलेली विहाला घेऊन आहेत, खेळवत आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये थोडा थोडा मध्ये मध्ये आवाज येत असेल. बघा असं मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो एकजीव झालाय मसाल्यामध्ये.
आता आता ह्याच्यामध्ये कोलिम टाकून घेऊया.
हा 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 हा, झकास. बघा किती भारी वाटतंय, मस्त. आणि वरून आंब्याची फोडं.
आंब्याची फोड,
हा हा, मेन तर हेच आहे, कोकम नाही टाकलं आपण, आमसूल टाकलाय, आंब्याचा आमसूल टाकलाय.
एक कोकम. आमसूल आमसूल, सॉरी.
कारण याच्यामध्ये दरवेळी आम्ही कोकम टाकतो, पण यावेळी आपण मस्तपैकी कच्ची कैरी आणि एक सुकं आंब्याचा आमसूल टाकलाय.
हो.
थोडा आंबटपणा पण पाहिजे आणि आंब्याचा अर्धच फोड घेतलाय. हा हा हा, तोंडाला पाणी सुटलंय, कधी एकदा खातोय असं झालंय. आणि हा झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही देखील मुंबईच्या ठिकाणी ट्राय करून बघा. गावावरून आंबे वगैरे मागवा आणि छानपैकी त्याची बारीक फोडं करा आणि अशी रेसिपी बनवून नक्कीच बघा. इव्हन याचा आहे ना आमच्याकडे कोलमाची वतल म्हणतात, कोलमाचं सार किंवा कोलमाचं, ते देखील खूप छान होतं.
मस्त होतो तो. हो.
सो तुम्ही देखील त्याच्यामध्ये असं करवंद किंवा मग आंबा, थोडासा अर्धा पिकलेला आंबा जरी टाकलात ना तरी भारी होतं. आता तोंडालाच पाणी सुटलं बघा, बघून कसं वाटतं, एकदम भारी टेम्पटिंग वाटतंय. ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आता थोडं हार्डली याला 5 मिनिटं झाकून ठेवावं लागेल. तेल असं सुटलं पाहिजे झकास. कोणालाही कदाचित हे अनहेल्दी रेसिपी वाटत असेल, तेल थोडंसं जास्त लागतं या रेसिपीमध्ये. तसं असं सुकं सुकं होतं, असं मस्तपैकी फ्राय ओला ओला झाला पाहिजे बघा.
कमी झालं मग ते एकदम सुकं सुकं होतं.
आता सोनाली याला झाकून ठेवशील ना, वाफवशील ना?
हो, जरा हे होते.
बघा 5 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया, मस्तपैकी वाफून घेऊया. त्याच्यानंतर आपली ही रेसिपी झटपट तयार खाण्यासाठी. आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय, पण वाट बघूया. तर मंडळी बघा मस्तपैकी सकाळी सकाळी आपला जवला फ्राय तयार झालेला आहे. ते पण आंब्याचे फोड टाकून किती भारी वाटतं बघा, झकास झालाय. थोडंसं कसं आहे फ्राय झालं त्याच्यामुळे आतमध्ये तुम्हाला तेल असं दडलेलं दिसेल, कारण असं वरून असं सुकं सुकं वाटतंय, पण भारी नक्कीच झालं असणार. याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता वगैरे पण टाकू शकता, खूप छान लागतो. चला टेस्ट करून तुम्हाला सांगूया हा जवला फ्राय आंब्याचा फोड टाकून कसा तयार झालाय. चला न्याहारीला या मंडळी, सकाळ सकाळच्या नाश्त्याला या, गावाकडचा नाश्ता सकाळचा. बघा तेल बघ असं सुटलं इकडे, असा मस्तपैकी तेलटन झाला पाहिजे. <laughs> एक नंबर. वेहाची गाणी बंद केली म्हणून वेहा रडायला लागले. जवला तर एवढा भारी झाला ना. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, भारीच होईल. झकास. बघा हे आंब्याचं फोड पण आलं मध्येच, आंब्याचं फोड पण शिजलंय बघा. बरं हे साली सळकट टाकलं तरी खूप छान लागतं. सोनाली छान झाला.
मीठ बरोबर आहे ना?
मीठ बरोबर आहे, एक नंबर.
ये मावला आले.
अभियाला पण भरवायला आणलायस?
होय.
आण आण इकडे आण, इकडे ये, इकडे इकडे
ते पप्पा बोलवतात, चल. चल ये माऊ पप्पाकडे बघू चल.
इकडे माव.
ये ये माव लावता ये. ये ये अबा माव लावलं, ये ये लवकर ये.
वेगा वियाचा नाश्ता बघ केवढा आहे, भाकरी आणि जवला.
खाते तरी.
विया ये, विया रुसली आहे.
ये.
ये ग, ये ग वी.
हा, तिचा मोबाईल बंद झाला ना तेव्हा.
हा मोबाईल बंद झाला. आता मोबाईल बघायची, गाणी बघायची सवय लावली आहे सोनालीनेच.
मी नाही लावले, तुम्ही लावली आणि आईसने लावला.
बघा आमच्या आईने म्हणाली बाबा लाव लाव, कारण एकदा मोबाईलची मुलांना सवय झाली ना की मुलं हे होतात.
ये.
पण आम्ही भरपूरच प्रचंड कंट्रोल केला आहे. तिला फक्त एक शेड्यूल ठरवून दिलं, त्याच वेळेत देतो. त्याच्यानंतर ती कितीही रडली तरी तिला मोबाईल देत नाही. विया
खेळते ती, खाताना लावायला लावते.
हां विया हे बघ, हे बघ मम्मा बघ. चला आपण पण झटपट खाऊन घेऊया, एक नंबर झाला.
ही बघा खाल्ला.
चला झटपट खाऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो.